तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही लापशी बनवणार आहोत आणि ते एकदम साध्या पद्धतीने. तर कमी साहित्यामध्ये एकदम साध्या पद्धतीने लापशी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 1 किलो लापशी बनवण्यासाठी त्यासाठी मित्रांनो पाणी किती लागतं आणि गूळ किती लागतो तर हे आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती पाहणार आहोत. आणि 1 किलो लापशी आज आम्ही बनवणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो लापशी बनवण्यासाठी आम्ही घेतलेला जाड रवा. तर पहा आपण एकदम जाडमधला रवा घेतलेला लापशी बनवायला. तर मित्रांनो लापशी बनवण्यासाठी जाड रवाच वापरायचा आहे आणि आज आपण गुळामध्ये लापशी बनवणार आहोत आणि ते येथे कढईमध्ये बनवायचे मित्रांनो. तर मित्रांनो कढईमध्ये रवा भाजण्याआधी आपल्याला तेल टाकायचं आहे. तर लापशी रवा भाजण्यासाठी आपल्याला बरंच तेल लागतं. तर आता तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे लापशी रवा. तर 1 किलो मित्रांनो लापशी रवा बनवायचा आहे. तर सगळा लापशी रवा टाकलेला आहे. तर आता हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो कमी जाळावरती हा रवा भाजायचा आपल्याला. तर 10 ते 15 मिनिटापर्यंत आम्ही हा रवा आता भाजून घेणार आहोत. तर मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे, 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. आमचा रवा भाजून तयार झालेला आहे आणि आता हा रवा आम्ही दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर असा आपल्याला लाल रवा भाजायचा आहे. आणि मित्रांनो आता रवा भाजून झालेला आहे आणि आता लगेच पाणी तापायला ठेवणार आहोत. तर त्याच कढईमध्ये आम्ही आता लगेच पाणी तापून घेणार आहोत. तर यामध्ये आता आम्ही 2 लिटर पाणी तापायला ठेवणार आहोत. तर ही बॉटल 2 लिटरची आहे आणि एवढे पाणी आम्ही आता तापून घेणार आहोत. तर आता हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर आम्ही एवढी वेलची घेतलेली आहे आणि ही वेलची आता कुटून घेणार आहोत आम्ही खलबत्त्यामध्ये. मित्रांनो आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेऊ शकता. तर आम्ही ते आता खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत.
आणि तोपर्यंत पाणी पण उकळत आलेलं आहे आता. आणि अजून आपल्याला गुळही बारीक कापून घ्यायचा आहे. तर पाणी आता उकळलेलं आहे आणि यामध्ये आता कलर टाकणार आहोत आम्ही. तर पहा एवढा कलर घेतलेला आहे. मित्रांनो, लापशीसाठी थोडाच कलर टाकायचा आहे. तर पहा गरम पाण्यामध्येच आम्ही कलर टाकलेला आहे. आणि आता लगेच आम्ही त्यामध्ये रवा पण लगेच टाकून देणार आहोत. यामध्ये आम्ही 2 लिटर पाणी टाकलेलं आहे. तर आता शिजवून घ्यायचे आहे. तर आता लापशी शिजेपर्यंत तर गूळ बारीक कापून घेणार आहोत आम्ही. तर एकदम बारीक कापायचा आहे म्हणजे गूळ लवकर विरघळतो. मित्रांनो, लापशी शिजल्यानंतरच आपल्याला गूळ टाकायचा आहे. आपण जर आधी गूळ टाकला तर लापशी शिजत नाही. तर एकदम मऊ झाल्यानंतरच गूळ टाकायचा आहे. तर शिजेपर्यंत गूळ बारीक करून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, पाणी संपलेलं आहे. तर सगळं पाणी लापशीमध्ये जिरलेलं आहे आणि एकदम सुकी झालेले आहे. यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. तर एक वेळेस हलवून त्यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे लापशी चांगली शिजेल. तर तोपर्यंत गुळही कापून होईल शिजेपर्यंत. तर आता 7 ते 8 मिनिटं झालेले आहे झाकण ठेवून. तर पहा एकदम मऊ झालेला आहे आपला लापशी रवा आणि सुकाही झालेला आहे. मित्रांनो, 2 लिटर पाणी एकदम कंप्लीट झालेलं आहे आपल्या 1 किलो लापशीसाठी. आणि यासाठी मित्रांनो 1 किलो गूळ येथे आम्ही घेतलेला आहे. तर येथे आपण गूळ कमीही वापरू शकता. तर 1 किलो गूळ वापरल्याने गोडीसुद्धा एकदम मापात होते. आपण यामध्ये गूळ कमीही वापरू शकता. तर येथे आम्ही 1 किलो गूळ सगळा टाकणार आहोत. तर आता सगळा गूळ टाकलेला आहे आणि आता चांगला हलवून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ चांगला मिक्स होईल. मित्रांनो, एकदम साध्या पद्धतीने आम्ही लापशी बनवलेली आहे. तर यामध्ये आपण काजू बदामही टाकू शकता.
तर आता हलवून झालेलं आहे, गूळ टाकून झालेला आहे चांगला मिक्स करून. आणि आता यावरती पुन्हा झाकण ठेवणार आहोत थोडा वेळ. तर थोडा वेळ 10 ते 15 मिनिटापर्यंत झाकण ठेवल्यानंतर आपली लापशी लगेच तयार होईल. तर आता गूळ विरघळण्यासाठी आम्ही थोडा थोडा जाळ केलेला आहे, म्हणजे गूळ हा चांगला लवकर विरघळेल. तर यामध्ये आता टाकायचे वेलची. तर थोडा वेळ झाकण ठेवलं होतं आणि आता गूळ विरघळलेला आहे. तर पहा एकदम सुकी मित्रांनो लापशी तयार होणार आहे आता. तर यामध्ये आता वेलची टाकायची आहे. तर पहा एवढी वेलची बारीक करून घेतलेली आहे आणि आता पुन्हा चांगली हलवून घ्यायचे, म्हणजे वेलची चांगली मिक्स होईल. तर पहा मित्रांनो 10 ते 15 मिनिटं आता झाकण ठेवलेलं आहे आणि आता आमची लापशी तयार झालेली आहे. तर लापशी आता तयार झालेली आहे. तर पहा एकदम सुकी झालेली आहे. तर खूप छान मित्रांनो एकदम साध्या पद्धतीने ही लापशी आम्ही आज बनवलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही एकदम साध्या पद्धतीने लापशी बनवलेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने लापशी बनवू शकतो. मित्रांनो यामध्ये आपण काजू बदामही वापरू शकतो, परंतु आम्ही एकदम साध्या पद्धतीने बनवलेले आहे आणि आम्ही तुमच्यापर्यंत अशा प्रकारचे वेगवेगळे रेसिपी व्हिडिओ घेऊन येत असतो. तर तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण आता पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.